मुंबईच्या तुंबईवरून aaditya thackeray यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. काही मिनिटांच्या पावसामध्ये मुंबई शहर तुंबलं असं aaditya thackeray यांनी म्हटलं. मुंबई ठप्प झाली, पहिल्यांदाच वेस्टर्न हायवे तुंबला असं aaditya thackeray यांनी म्हटलेलं आहे. BMC ची यंत्रणा काल कुठं होती, दोन पालकमंत्री काल कुठे होते असा संतप्त सवाल देखील aaditya thackeray यांनी उपस्थित केला. बीएमसी मध्ये पंधरा वॉर्ड ऑफिसर नाहीत, एवढी भयानक राजवट कधीच पाहिली नव्हती असं ठाकरेंनी म्हटलेलं आहे. aaditya thackeray यांनी काल पावसानं मुंबईची जी परिस्थिती झाली त्यावरून आता पुन्हा एकदा महायुती सरकारवर घणाघात केलेला आहे.
अनेक पंप चालत नाहीयेत. मग पंपिंग स्टेशन हे वेळेवर चालू करायला लागतं, ते चालू झाले होते का? काल वेस्टर्न एक्सप्रेस हायवे कसं पाण्याने भरलं? एवढं लगेच पाण्याने कधीही भरलं नव्हतं. हायवे दोन हजार पाचच्या ढगफुटीत भरल्यानंतर काल भरलं. महाराष्ट्र लुटला, आमची मुंबई लुटली, आमचं पुणे लुटलं, आमचं ठाणे लुटलं. तुम्ही जे नॅशनल हायवे असतील किंवा आमचे गल्लीतले रस्ते असतील ते बेकार केले. तुमचे कॉन्ट्रॅक्टर्स आमच्यावर लादले, तुमचं राजकारण आमच्यावर लादलं, तुमचं फुटीचं राजकारण आमच्यावर लादलं, पक्ष फोडायचे, परिवार फोडायचं, धर्मांमध्ये वाद निर्माण करायचा, हे सगळं करून जी राजवट तुम्ही आम्हाला दिलेली आहे ती काल आपण पाहिली. अर्ध्या तासाच्या पावसामध्ये कसं मुंबई पुणे ठाणे भरलं होतं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.